नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen. आज आपण फोडणीचं वरण तयार करणार आहोत. नेहमी आपण फोडणीचं वरण, आंबट गोड वरण, कांद्याचं वरण या पद्धतीने असे बरेच प्रकार वरणाचे बरेच प्रकार तयार करतो. आज आपण हिरव्या फ्रेश मेथीचं हे वरण तयार करणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीचे वरण तयार करता. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
फोडणीचं मेथीचं वरण बनवते, त्यासाठी इथे मी एक वाटी छोट्या वाटीभर तुरीची डाळ शिजून अशी हटून घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवली, यामध्ये एक पळीभर तेल टाकून घ्यायचे. व्यवस्थित गरम झाली की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. तडतडली जिरं टाकून घ्यायचे, गॅस कमी करून घ्यायचा. बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण चिरूनच घ्यायचा म्हणजे टेस्ट छान येते त्याला. एका चमच्याने थोडासा लसूण आपण हलवून छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण तळून झाल्यावर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि आपली जी मेथी असते ही धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे, ही यामध्ये घालून घ्यायची आणि एक मिनिटभर मेथी आपल्याला परतून घ्यायची. मेथी वापरली, तुम्हाला मेथीचं प्रमाण हवं तसं तुम्ही वापरू शकता, जास्त कमी पण. आता हे एक मिनिटभर परतून झालंय, यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. टोमॅटो टाकून एक मिनिटभर परतून घेऊया. टोमॅटो विसरलेत आपले, त्यामुळे मग नंतर आपण यामध्ये मसाले ॲड करूया. आपण एक मिनिटभर परतलंय. आपण वरण शिजताना हळद टाकतो, पण तरी पण फोडणीत थोडीशी हळद टाकून घ्यायची. आवश्यकतेनुसार तिखट टाकायचंय, हिंग टाकून घ्यायचंय. सांबार मसाला टाकल्यामुळे टेस्ट अगदी छान लागते. ऑप्शनल आहे, टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो. आणि हे मसाले एक मिनिटभर असे परतून घेऊया. तुम्ही मेथीचं वरण कसं बनवता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता यामध्ये आपण हे जे शिजवलेलं डाळीचं वरण आहे हे टाकून घ्यायचं. हे एक मिनिटभर मसाले आणि हे तुरीची डाळ जी शिजलेली ती छान मिक्स करून परतून घ्यायची. तुम्हाला जर असंच घट्ट हवं असेल तर असं पण तुम्ही ठेवू शकता. जसं तुम्हाला वरण पातळ घट्ट हवे यामध्ये पाणी ॲड करायचे. पाणी पाणी जेव्हा ॲड करतो तेव्हा पाणी कधीही गरमच टाका, त्यामुळे वरणाची टेस्ट बदलत नाही. गार पाणी टाकलं तर वरणाची टेस्ट बदलल्या जाते. आता हे छान मिक्स करून घेतलंय आपण. त्यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून घेते मी. जसं तुम्हाला वरण घट्ट पातळ हवं त्या पद्धतीनं तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. हे वरण तुम्ही भाकरी, पोळी आणि भातासोबत पण अगदी अप्रतिम चवीला लागते आणि झटपट तयार होते. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय.
मला छान उकळी येते, थोडीशी चिमूटभर साखर किंवा गूळ, यामुळे काय होतं वरणाची टेस्ट अजून छान लागते आणि छान मसाल्याचा त्याच्यामध्ये छान स्वाद उतरेपर्यंत एक पाच मिनिट हे वरण छान आपल्याला उकळून घ्यायचे. आवश्यकता असेल तर थोडीशी कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता मेथीसोबतच. वरणाला छान उकळी आली आहे, गॅस बंद करून घेऊया. तयार आहे आपलं खमंग मेथीचं फोडणीचं वरण. हे हे वरण तुम्ही ज्वारीची भाकरी, पोळी किंवा मग भातावर पण अगदी चवदार चविष्ट लागतं. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.